तर नमस्कार मंडळी, मजेत ना? मी Nandu Parab. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा सरसे स्वागत आहे. तर आज गणेश चतुर्थीचं दुसरं दिवस आहे. तर मी तुमका वाडीतले सगळे गणपती दाखवते. तर चला मग माझ्या सगळ्यांनी तुम्ही पण चला. तर मी आता तुमका तुमका दाखवते आमचो गणपती. चला मग मंडळी, ह्यो बघा, ह्यो गणपती असा आमचो. ह्यो बघा, ह्यो बघा, ह्यो गणपती आमचो हा. तर आता मी दाखवतो आमचो आमच्या जुन्या घरातलो गणपती. चला मग. तर मंडळी, या तुमका माहीत असतलं आमचा या देवघर असा, तर तुमका देवघरातलो गणपती दाखवतोय. चला मग. चला. हे बघा, हयसर सगळं सामान ठेवलं. काल काल भजन केलं होतं, पेटी बिटी व्हायचा सगळं सामान. तर हे बघा, ह्यो असा आमच्या जुन्या घरातलो गणपती मस्तपैकी. हे बघा, हे बघा, ह्यो असं जुन्या घरातलो. जाऊया दादाच्या घराकडे, तर तुम्ही पण येवा. चला बघा, आता दरवाजा बंद करून जातो. बाई कोण नाही, तो जोग गेले तोपर्यंत. चला मग तुम्ही. मी आता येले दादाच्या घराकडे, तर तुमका दाखवते दादाचो गणपती. हे बघा, ह्यो असा दादाचो गणपती बघा. बघा, अशा प्रकारे डेकोरेशन केलं ना दादा. चला पाया पडन जा, मी पाया पडन घेते. तर जाऊया पुढे. चला मग. चला मग आता आपण जाऊया ऋषाच्या घराकडे. तर ऋषाचो तुमका गणपती दाखवतोय. चला मग. त्या बघा, आहे ना असा आहे आमचा देऊळ आहे सर भवानीचा. त्या बघा, तुमका मग देखवीन कधीतरी. तर चला, हे बघा, हे बारकी पोरावरती खेळतो ती बघा. हे बघा, हो आई ना आता ऋषाकडे जाऊचा, तुमका दाखवतो ऋषाचं घर, ऋषाचो गणपती दाखवतोय. फायनली मी इले ऋषाच्या घराकडे, तर ऋषाचो गणपती दाखवतोय. बघा, ऋषाचो गणपती उंदरावर बसलेला. केदो गणपती बघा, लय मोठो गणपती हे बघा. आणि ऋषाचं बघा डेकोरेशन ऋषान केलं नाही बघा मस्तपैकी. हे बघा, सो गणपती आहे मस्तपैकी. तर मी तुमका बाकीचं डेकोरेशन ऋषान केलेला दाखवतोय. हे बघा, हे बघा अशा प्रकारे डेकोरेशन दुशन केलं ना. हा बघा, तो हे बघा गणपती भारी वाटतं लांबसून. चला मग आता आपण जाऊया गजादाकडे, तुमका गजादाचो गणपती दाखवतोय. तर फायनली ऋषादो गणपती तुमका दाखवले. तर आता मी जातोय गजादाकडे, तुमका गजादाचो गणपती दाखवते. गजादान डेकोरेशन भारी केलं ना, तर तुमका सगळ्या मी दाखवतलंय. मग तुम्ही शेवटपर्यंत राहा, मधीत काही जाऊ नको. बाकी सगळे गणपती तुमका दाखवतोय. चला मग मंडळी, तुमका माहित नसते ही बघा आहे ना गजादा घराकडे जायची वाट आहे बघा, आहे ना आमच्या ह्याच्यासून. ह्या घर आमचं आहे बघा, आहे ना बाजूसूनच हे बघा, तुमका मी तो दाखवते. चला मग हे बघा आहे ना वाटा गजाकडे दादाकडे जायची. चला मग गजादाकडे जात नाही कुठे. तर फायनली मी इले गजादाकडे, तुमका आता गजादाचो गणपती दाखवतोय आणि डेकोरेशन दाखवतोय. ते हा बघा गजादाचं घर दाखवते. हे बघा बाजूकच आमची घर आहेत सगळ्यांचे, बाजूक बाजूक लागा. हे बघा हे असा गजादाचं घर, हा बघा, ह्या बघा. तर फायनली मी इले असं गजादाच्या घराकडे, तर गजादा गाणी लावून बसलो हा. हे बघा तर गजादा ते बघा अशा प्रकारे डेकोरेशन केलं ना. आता पुढे दाखवतो या छत मारल्यान ते बघा मस्तपैकी असा नैसर्गिक असा थीम दाखवलेलो आहे बघा सगळा. हे बघा मस्तपैकी डेकोरेशन हे बघा. तो असा गजादाचो गणपती बघा. तर ही बघा ही बारकी टीव्ही बघतो सगळी कार्टून लावून बसली. तर आता अनी दाखवते काय करता. तर अनी करता जेवण. हे बघा अनी हाय काय करत,
हाय, करतोय
हे बघा अनी जेवण करता.
कोण?
तर हे बघा काका, आता तुमका मी बघा गणपती मस्तपैकी भारी वाटतं गणपती हे बघा. आणि हे बघा ही असं आहे बघा, त्याने धुऱ्याची मशीन आणलं ना गजादाने बघा. हे आहे हे बघा असं मस्तपैकी थ्री डी वाटते एकदम. बॅनर बघा, हे बघा भारी केलं ना डेकोरेशन. मुंबईतून सगळा घेऊन इलो हा. आणि आमका बोलतो काय नाही करूचं डेकोरेशन, साधं सिंपल करतलंय. आणि आम्ही येऊन बघतो तर काय एकदम भारी केलं ना डेकोरेशन हे बघा. तर तुमका काय आवडलं असतं तर तुम्ही कमेंट करून सांगा. हे बघा मी आता गजादाच्या घराकडनं आता पुढच्या घरात जातोय. तर गजादा आता डबल बारी लावून ऐकताय हे बघा. तर आता गजादाकडनं तर चाललंय. आता गजादाकडे संध्याकाळी भजन हा, तो व्हिडिओ तुमका बघू गाव तुला. जर काय तुमका व्हिडिओ आवडला असतो आणि डेकोरेशन आवडलं असतं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा. ह्यो दरवर्षी नवीन काही ना काही करत असता, तुमका दरवर्षी बघू गावतले. बघा काका आहे बघा बसले हत.
आता मी जाता जाता आपल्याला गावलाय आपला सर्वांचा लाडका आपला बुवा. तर आता बुवा जाऊन इलो गणपतींच्या पाया पडा आणि हे बघा, तर आता मी व्हिडिओ काढले तोपर्यंत ना होतो म्हणून तुमका देखवतो. हे बघा इलो आता जाऊन. आता मी जाते खालच्या घरात, मग तुमका भेटते. चला मग. तर चला फायनली मी आता जाते पुढच्या घरात. तर चला मग माझ्या वर असा वेदांत वेदांत आणि मी चाललो पुढच्या घरात. हे बघा, चला आम्ही आता पुढच्या घरात जातो, तुमका देखवते. चला मग फायनली मी आता इले टिनाच्या घराकडे, तुमका टिनाचो गणपती देखवतोय. हे बघा, हे असा टिनाचा गणपती. हे बघा, हे असं डेकोरेशन केलं नाही बघा मस्तपैकी. तर हे बघा, तर फायनली हे बघा मग प्रसाद म्हणून ही बर्फी दिलेली असा. आता आता मी या ब- प्रसाद घेते आणि घरात चाललोय. चला मग या बघा, बाबू उठला झोपान. हा बघा, तर उठण घातलं नाही बघा, सकाळी भजना गेला तर इला आता तर झोपला तर उठण घातलं नाही फुकट. हे बघा,
नाही ना, तुला वेळ दिलेला आहे, वेळ दिलेला आहे.
हा बघा, ह्याच्याकडे आता सुट्टे पैसे माव गेले तर कोणा असले त्याच्याकडनं घ्यावा. तर उद्या उत्सव आहे ना परवा त्याचे. तर फायनली सगळे गणपती फेरण झालेले असत. तर मी आता चालले मालवणा. मालवणा कशा तर माझी बहीण आहे मोठी, त्याच्या मैत्रिणीकडे पाय पडायला जातो आम्ही सगळे घरात मी. तर चला मग थंय तुमका देखवते मध्ये खंय जायचं जर काय किंवा ह्याच व्हिडिओ टाकीन. जर काही तुमका व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर कोणता कोणता डेकोरेशन आवडला तर नक्कीच सांगा आमका. चला मग बाय. आता मालवणा, तर चला तुमका मी मालवणा जाते तर तुमका देखवते, मध्ये मध्ये भेटते. तर चला मग आमचे गाडीवाले काका इलेले असत, तर त्यांका घेऊन आम्ही चाललो मालवणात. चला मग तुम्ही पण. फायनली बघा गाडीवाले काका, ही बघा ही त्यांची गाडी. कोणा तुमका जर काय गाडी होई असली तर तुम्ही तुमका नंबर खाली टाकतोय, तुम्ही कधी फोन करू शकता. मध्यरात्री केला तरी येऊची तयारी आहे त्यांची. चला मग आम्ही आता चाललो मालवणात. चला तुम्ही तर चला बाप्पा, बाय बाय. मग फायनली आम्ही चाललो. चला सगळी बसलो आम्ही. चला मग सगळ्यांनी गणपती बाप्पा. चला तर फायनली आम्ही आता पोचलो हायवे गाव घराकडनं वाटेल लागा. आणि आम्ही आता आहे ना आता कुडा कुडा असून त्या त्याची घेतलं आणि मग त्याच्या घराकडे घातलं. मग त्याला मग मध्ये मध्ये भेटाय. हे बघा हायवे का आम्ही. चला मग कुडा एक भेटायला. तर फायनली आम्ही कुडा गेलो तर आई आणि खाऊ घेऊन गेली होत. तर खाऊ घेतो आणि मग आम्ही कुठे जातो. चला मग फायनली आम्ही आता सिंधुदुर्गाच्या राजाकडे गेलो पाय पडा. त्या बघा दिदी घेतलं आता आणि आता आम्ही पाय पडा गेलो. तर चला मग पाय पडतो त्या पुढे. हे बघा, ह्यो असा सिंधुदुर्गाचा राजा. हे बघा, आम- आम्ही आता पाया पडतो. चला मग. मुंबईवाल्यांचं जे पर्व प्रसाद वाटून बसलो आहे बघा. चल मग फायनल दर्शन घेऊन झाला तर आम्ही आता चाललो पुढे. चला मग तुम्ही. चला आता आम्ही कुठे असून वाटते लागलो पुढे. आता दीदीच्या घराकडे जाऊ. हे बघा दीदीला. चला मग तर जाऊन त्याच्या घराकडेच भेटाय. गणपती हे बघा, हे आता ही सगळी पाय पडतात ही बघा. तुम्ही पाय पडून घ्या. चला मग. बघा सगळे बसलेत खुर्चे.
माझं कसं दिला बघून.
बघा थोडासा गणपती.
एक नंबर वडापाव.
चला मग चला फायनली आम्ही आता घरात चाललो. जर काही तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. चला पुढच्या व्हिडिओ भेटाया.